चला तर मित्रांनो, आज आपण कोरियन भाषेत आपले मत आणि आवड कशी व्यक्त करायची ते शिकूया. कोरियनमध्ये मला आवडते म्हणजे चोआहेयो, नाका ई गोगी चोआहेयो. मला हे गाणे आवडते. मला आवडत नाही साठी चोआहाजी अन्नायो असे म्हणतात. नाका ई योंगवा चोआहाजी अन्नायो. मला हा चित्रपट आवडत नाही. जर तुम्हाला तुमचे मत व्यक्त करायचे असेल तर चे सेंगागेन म्हणा. चे सेंगागेन इगो म्यो मास इस्यो. माझ्या मते हे खूप चवदार आहे. मी लाला पसंत करतो करतेसाठी ननेऊन ललुल जुआहेयो असे म्हणता येते. लिंगानुसार ल लुल निवडा. डॉट ननेऊन चॉकोलेट उल जुआहेयो डॉट याचा अर्थ मी चॉकलेट पसंत करतो करते. मला वाटते साठी जे सेंगाक उरोनुन हा एक चांगला पर्याय आहे. चे सेंगाक उरोनुन चोलोईल क कट्टा. मला वाटते की सर्वोत्तम असेल. आशा आहे की तुम्हाला कोरियनमध्ये मत आणि आवड व्यक्त करायला शिकताना मजा आली असेल. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.